सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
लोणारमध्ये अवैधरित्या वृक्षतोड करून लाकडाची वाहतूक करणारा ट्रक एक हायड्रा वन विभागाद्वारे जप्त केल्याची घटना अठरा मे रोजी लोणार शहरात गिट्टी खदान रोडवर घडली. सविस्तर वृत्त असे की, गिट्टी खदान रोडवरील जाणारा कच्च्या रस्त्याने ट्रक क्रमांक एम एच सतरा बी वाय बावीस नव्याण्णव अवैधरित्या वृक्षतोड करून वाहतूक करत असल्याची गुप्त माहिती वन विभागाच्या वरिष्ठ अधिकारी यांना मिळताच त्यांनी सापळा रचून आपला फोर फौज फाटा घेऊन ट्रक हायड्रासह चौवेचाळीस नग तेहतीस लाकडे किंमत पस्तीस हजार असे एकूण अठ्ठावीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला. भारतीय वन विभाग वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचे कलम एक्केचाळीस बेचाळीसनुसार गुन्हा क्रमांक एक दोन हजार चोवीसनुसार आरोपी शेख सोहेल शेख समीर राहणार देऊळगाव माही, शेख मुस्ताक शेख मोहम्मद राहणार लोणार यांच्यावर अवैध वृक्षतोड प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. सदर कारवाई उपवन संरक्षक सरोज गवस यांच्या मार्गदर्शनाखाली कैलास चौधरी, वन कर्मचारी विष्णू ढाकणे, दिलीप राऊत यांनी केली. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी फिरदोस खान पठाण.